नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला माझं संध्याकाळचं रुटीन दाखवत आहे. आणि आज संध्याकाळी मी इथे हे मटर आहे, मटरच्या साळींची भाजी करणार आहे. तर इथे भाकरी वगैरे माझ्या झालेल्या आहेत. तर मी आता भाकरी झाल्यानंतर त्याच तव्यामध्ये ते मटरची साली काढून त्याची भाजी करणार आहे. म्हणजे थंडीतून आता आपल्याकडे कसं थंडी आहे आणि मटरचं सीझन आहे, तर मटरचे जे साले असतात त्याच्या दोन्ही साईडून साले काढून मधला गाभ असतो, मधला भाग असतो तो घ्यायचा आणि तो मस्त खुडून घेतलेला आहे आणि आता तो स्वच्छ धुतलेला आहे. तव्यामध्ये मी ते कांदा, टोमॅटो, हळद, मीठ, चटणी जे काही मसाले आहेत ते सर्व टाकलेलं आहे. चांगलं परतून घेतलं. एक चमचा पाणी टाकलं, कारण का ते परत त्यावेळी ते सुकं सुकं झालं होतं म्हणून. नंतर इथे मी मटरच्या साली चांगल्या धुवून घेतल्या होत्या, तर त्या टाकल्या आणि त्या आता चांगल्या परतून घेते आणि त्याच्यामध्ये पाणी अजिबात टाकणार नाही, वाफेवरतीच मी हे वाफवून घेणार आहे. तर आता हे परतल्यानंतर मी त्याच्यावरती झाकण ठेवणार आहे. आणि एका साईडला आता थंडी आहे, गाजराचं सीझन आहे, तर गाजरचा हलवा करत आहे. तर इथे मी तूप टाकलेलं आहे 2 चमचे. त्याच्यानंतर हे गाजर किसून ठेवलेले होते हे टाकले आणि आता हे मी चांगले परतून घेते तुपामध्ये. आणि हे परतल्यानंतर ह्याच्यामध्ये मी तसंच ह्याच्यावरती झाकण ठेवणार आहे 2 ते 3 मिनटासाठी. आणि ते झाकण ठेवल्यानंतर मी ते गाजर वाफेवरती वाफवेपर्यंत मी देवपूजा करून घेते, म्हणजे संध्याकाळचा दिवा लावून घेते. तर आता इथे गाजर मी वाफत ठेवलेला आहे, तोपर्यंत इथे मी देवाबत्ती करून घेते पटकन.
माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. माझी आई अक्कलकोटी, भिऊ नका ती आहे पाठी. जीव भी भक्तांसाठी, जीव भी भक्तांसाठी, तिचे नाम घेऊया.
तर इथे आता मी 2 दिवे लावत आहे, एक तुळशीमधला आहे आणि एक इथल्या देवाजवळचाच आहे. तर 2 दिवे लावलेले आहेत, एक बाहेर नेऊन ठेवते आणि लगेच मी जो गाजराचा हलवासाठी गाजर आपण वाफेत ठेवलं होतं तर ते जाऊन परतलं थोडं आणि त्याच्यामध्ये आता मी दूध टाकणार आहे. तर इथे मी दूध टाकलेलं आहे, परत थोडं परतून घेते आणि झाकण मारून ठेवते. आणि इथे मी ती भाजी केली होती, ती भाजीसुद्धा झालेली आहे. मग मी गॅस बंद केला आणि परत आलेली आहे. आता इथे मी अगरबत्ती लावते. तर असा होता माझा आजचं संध्याकाळचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अगरबत्ती आता बाहेर पण लावते आणि मग परत किचनमध्ये जाते.
भाजी झालेली आहे. खूप छान लागते ही भाजी, एकदा करून बघा किती सोपी आहे. म्हणजे वाटाणे ज्यावेळेस आपण सोलून घेतो, वाटाणे सोलल्यानंतर ज्या साली असतात त्यांच्या वरच्या साईडला आणि आतल्या साईडला एक पातळ अशी साल असते, ती काढायचं कातडं त्याचं आणि मधला गाभा असतो तो घ्यायचा. तर भाजी झालेली आहे. तर आता गाजर हलव्यामध्ये मी साखर टाकून घेते. साखर टाकल्यानंतर 5 मिनटं मी परत तो शिजवून घेईल, मग आपला गाजर हलवा तयार आहे. एकदम साधा सोप्या पद्धतीत करते, पण खूप छान लागतो गाजराचा हलवा. असा एकदा करून बघा. तर आपला हलवा तयार आहे आणि खूप छान झालेला आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. तर भेटू आपण अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि आत्ताच हे सीझन आहे हलवा करून खाण्याचं, तर हलवा गाजरा आण आणि भरपूर हलवा करून खा.